तर चला, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. सकाळचे 5:30 वाजलेत. मी करीत होते पनीर भुर्जी. ते तुम्हाला काल दाखविलेलं बघा. हे पनीर असलं मस्त झालं आहे ना, एवढं सुंदर झालं आहे. पहा, काहीच करणं लागलं नाही. चाळणीवर ठेवलं, असं पूर्ण पाणी नितळून गेलं. फ्रीजला ठेवून दिलं पुन्हा. हे आपले मसाले सगळे, अंबारी मसाला, हे आपलं धने जिरे पावडर, म्हणजे सगळंच आहे याच्यात, खडे मसाले बी. जिरे टाकणारे फोडणीला. हे मटर, ही कसुरी मेथी, आपलं कोथिंबीर, टोमॅटो, हे कांदा. आता कांदा ह्याच्यात का टाकला आहे? तर रात्री भजे जळताना ह्याच्यावर असं ठेवलं होतं ते झाऱ्या, तर खाली तेल नितळलं होतं. तर म्हटलं वेस्ट का करायचं, मग ह्याच्यातच कांदा चिरून टाकला, झाकून ठेवलं होतं रात्री. तर चला, मी आता फोडणी देऊन घेते मैत्रिणी. आपली अद्रक लसूणची पेस्ट आणि हे अंबारी मसाला. आता हे उघडं नाही. आणि जे तुम्हाला हे म्हणलं होतं का, मी फोडणी देऊन घेते आता. चला, दही लावले म्हणलं होतं का, ते दही पण दाखवते तुम्हाला मैत्रिणींनो. हे पहा, बघा कसं मस्त दही झाले. हे चक्क दही जसं झालं तसं मस्त होते. असं लावत जातो मी पण. मीडियम ठेवायचं दूध, जास्त गरमही नाही आणि जास्त थंडही नाही. असं ठेवलं की व्यवस्थित होतं या. चला, आता फोडणी देऊन घेते मी. हे जिरे, जसं की तुम्हाला म्हणलं ना अगोदर, पेस्ट नाही टाकायची, कारण करपल्यासारखा वास लागतंय. तर हे कांदा भरपूर असा, आणि पनीर भुर्जीला कांदा खूप छान लागते. जेवढा जास्त टाकताल ना तेवढं छान. हे पा, तेलकट बनलं होतं ना बघून तुम्हाला, तसं झाकून ठेवलं होतं. म्हणलं का वेस्ट करायचं. तर कांदा तळला की टोमॅटो, हे मटर घालून घेते त्याच्यामध्ये. बघा, मस्त सुंदर असं सगळं वाफलं या, सगळं असं एकजीव झालं. असं होऊ दिलं की छान होती आपली पनीर भुर्जी मस्त अशी. या तुम्ही बी खायला. आपल्याला असं म्हणलं, ज्यांच्या मुलं शाळेत जात असतील त्या कम्प्लिटली माझ्या ताई उठल्याच असतील आता, कारण उठावंच लागते, त्याच्याशिवाय इलाजच नसते. ह्यांच्या शाळा लवकर येतात, उशिरा असो लवकर असो, उठावं तर लागतंच. हे सगळे मसाले आपले एकदा काढून ह्याच्यात घेतले म्हणजे त्याचं माप आपल्याला समजते. असं टाकायला गेलं की काहीतरी कमी जास्त होत राहतं या, त्याच्यामुळे असे एकदा एकदा काढून घेतलं ना, कारण ती मी जे धने पावडर जे ते मसाला जे खूप स्ट्रॉंग झाला आहे ते, कारण अर्धा चमच्याला बी कमीच टाकावं लागतं इथे मैत्रिणींनो. बघा हे असं आता गॅस सिम केला आहे, थोडंसं ह्याला पकडू द्यायचं. हे तिखट मीठ जे जे आपण टाकलं आहे ते पुन्हा पनीर खिसून टाकायचं.
तर बघा, मस्त अशी आपली पनीर भुर्जी रेडी तयार झाली. खूप छान झाली मैत्रिणींना. मस्त डब्या मुलांना खूप आवडती आहे. तवा ठेवला आहे, कणिक मळली, पोळ्या टाकून घेतली. हे पहा, कणिक तिपून घेतली. इकडं थोडासा कांदा रे. हे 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 ह्या भिंतीमुळं ना, हे आपल्या ह्या भिंतीमुळं अंधार पडत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणलं ना, किचन खूप छोटं आहे. असं इथं पोळ्या लाटावं लागतात, इथं टाकावं लागतात तिकडं. हे समोर हे असं आहे, भिंत आहे, रॅक आहे. समोर गॅस नाही आहे आपल्या, गॅस तिकडं असतं. इथं लाटायच्या पोळ्या आणि ते हे हे इकडं टाकायच्या, हे असं हे इथं. तर काल डोसे बनवले ते, परवा दिवशी इडली, तर आज ह्याचे मी उत्तप्पे बनवणार आहे. त्याच्यासाठी मी हे सगळं असं टाकून कॅरेट, जिरे, कोथिंबीर, आपली कांदा मस्त असा. आता मीठ राहिले टाकायचं, ते पहा तुम्ही तुमच्या चवीनुसार, एवढं बी नाही लागत. हां, बस एवढं मीठ तुम्ही जसं पाहिजे तसं टाका, पण बाकीचं सगळं टाका आणि थोडंसं असं जाडसरच ठेवायचं, पातळ नसतं. हे खूप चवीला छान लागते. तर इकडे कॅरेट भेटत मी कंपल्सरी टाकतच असते मैत्रिणींना. ते आपले जिरे, हिरव्या मिरच्या अशासाठी नाही टाकल्या की सगळे काढून खातात. आज मला आहे गुरुवार आणि वेस्ट होतं इथे, त्याच्यामुळे मिरच्या टाकल्याच नाहीत मी, स्किप केल्यात. तर तवा ठेवला आहे. चला, तर मला थोडंसं त्याच्यात पाणी घालावं लागेल, कारण हे थोडं घट्ट झाले थंडीमुळं ना, घट्ट झाले थोडंसं. तर हे पहा, व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घेतलं ना, खूप मस्त होते. तर मुलं चवीनं आवडीनं असे खाते, तर चव पण खूप छान लागते मैत्रिणींना ह्याची. ह्याच्यासोबत खरं सांगू तुम्हाला, ह्याच्यावर बटर किंवा तूप जर असेल ना, तर कुठल्या चटणीचीही ह्याला गरज नाही आहे. इतकं सुंदर लागतं हे. हे तुम्हाला दाखवते. घालायचं थोडंसं. चमचा माझा छोटा झाला आहे, सॉरी. कालवायला घेतला आणि त्यानंच करायले. चमचा माझा हे करण्याचा दुसरा चमचा आहे, एवढ्यांदा टाकावं लागत नाही आहे. चमचा असला का एका चमच्यामध्येच असं होऊन जाते पूर्ण. हे पहा. आपला हेल्दी नाश्ता. उलटायला पण खूप मस्त उलतंय, तुटत नाही, चिटकत नाही, काही नाही. तुम्हाला दाखवते आता मी. आदर निघून जाते. कसा सुंदर कलर आलाय. चवीला तर एवढं सुंदर लागतंय ना हे, म्हणायले ना, करून बघा एकदा तुम्ही. मी एकदा जर तांदूळ भिजू घातले इडलीला तर त्याचा 3 दिवस नाश्त्याचं टेन्शनच राहत नाही. इडली, डोसा, उत्तप्पा बस. तर काल नारळाची चटणी केली ती, आज म्हणलं नारळाची चटणी नको, आपली अद्रकची चटणी आहे, ती पण तुम्हाला मी दाखवते. तर बघा कसा छान कलर आला आहे. तर माझ्याकडं तूप आहे म्हणून मी हे तूप लावायले असं.
बघा, खूप छान होते. त्याच्यासोबत आहे माझ्याकडं अद्रकची चटणी. जसं की तुम्हाला म्हणलं ना, ही माझी अद्रकची चटणी फ्रीजमध्ये असते. ह्याला 4 महिनेसुद्धा असं काहीही होत नाही जशाला, पण ह्याची प्रोसेस खूप मोठी, 1 ते 2 दिवस लागते ते करायला. तर चला देते नाश्त्याला. झालं का हो? बसा, बसले तर नाश्त्याला. हो घ्या.
पूजा झाल्याच्या नंतर आरती करून घेतली मैत्रिणीनं. आरती ही आरती आधी आधी पूजा मांडून घेतली, ती तुम्हाला दाखवत आहे. आरती नंतर झाली, पोथी वाचली आणि नंतर आरती केली. मग पूजा मी अशी व्यवस्थित अशी मांडून घेतली आणि नंतर मी आरती वगैरे सगळं झालं माझं व्यवस्थित. सकाळी सगळं आवरलेलं असतंय, त्याच्यामुळे जरा फ्रेश असलं की त्याच टायमाला जर आपण पूजा वगैरे करून घेतली तर खूप छान वाटते मैत्रिणींनो. म्हणून मी सकाळीच पूजा करत. तर सकाळची सुरुवात ही आपली पूजेनं होते. तर माझी सकाळची पूजा, घरी कुणीच नव्हतं मैत्रिणींना, जसं जमते तसं ट्रायपॉड लावून मी माझं एकटीनं शूट केलं होतं. लेकरं जाते तर 11च्या 11 वाजले होते पूजा करायला मला. हे सगळे सकाळी 7:30ला जाते तर 7:30 7:45पर्यंत जाते. तर पुन्हा कोण नसतंय घरी, काही नसतंय, लेकरं नसतं आणि संध्याकाळपर्यंत यायची वाट बघायची म्हणजे नको वाटते. सकाळी सकाळी आंघोळ वगैरे फ्रेश असतंय सगळं, तर मग पूजा करून सकाळीच घेत असते. कोणी माझ्या मैत्रिणी करत असतील संध्याकाळी बी करतात ह्याची पूजा, संध्याकाळी पण चालते, पण म्हणलं संध्याकाळी नको, आता आपण आताच करून घ्यावी. खूप समाधान वाटलं, खूप छान अशी पूजा झाली. तुम्ही कशी पूजा केली मैत्रिणींनो ते पण शेअर करत जा. आणि एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण पूजा करतात ना त्यावेळेस आपलं मन फक्त निर्मळ ठेवा हो, बाकी काय करायची गरज नाही आहे तुम्हाला. मनातून काहीही मनातून करा, बरोबर देव तुम्हाला पावतो म्हणजे पावतोच. हे पहा, झाले सगळं आवरलं केलं. ह्या ह्या टायमापर्यंत मला 11 वाजले मैत्रिणींनो. इथून नंतर आता मला आजीकडे जायचं असते खाली. इतक्या गडबडीत लास्ट पुन्हा शेवट शेवट पूजा थोडी गडबड झाली. पण सकाळचं कसं आहे ना, थोडंसं चांगलं वाटतंय मैत्रिणी. संध्याकाळचं कसं आहे, टायमिंगचं माझं फिक्स नसतंय. एखाद्या वेळेस आजी संग दवाखान्यात जर जावं लागलं तर दवाखान पण जावं लागतंय. त्याच्यामुळे मग तिच्या तब्येतवर अवलंबून असते. मग सकाळी एकदा जर आवरून घेतलं तर घेतलंच मैत्रिणींनो, असं आहे माझं. त्याच्यामुळे मग
हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? मजेत ना? आणि मजेतच राहायचं. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला माझी पूजा झाली आताच, मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर माझ्या सर्व मैत्रिणींना, माझ्या गोडताईंना, माझ्या गोडदादांना मार्गशीर्ष महिन्यातल्या तिसऱ्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी अलका, Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते. सर्वांना अजून एकदा श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार आहे ना, कितीदाही म्हणा तुम्ही मनाला समाधानी भेटते आपल्या. आपण जेवढ्यांदा नाव घेऊ स्वामींचं तेवढ्या वेळेस माझा <coughs> सॉरी, मला माझा आवाज अजूनही बरा झालेला नाही आहे. बाकी सगळं अंग वगैरे राहिले, सर्दी पण ते काय झाले की काहीच कळलं नाही, गळाच राहीना झालं तरी थोडासा उगं एक 10% कमी झाले, नाही तर असं काही गिळताच येईना झाले.
बरंच असं म्हणजे ताकद लावून गिळावं लागायले काही पण, काय झालं आहे काय माहीत नाही आहे. तर पूजा वगैरे झाली आत्ता, जशी की तुमच्यासोबत शेअर केली, जशी आहे तशी मैत्रिणींनो. माझ्याकडं काही मुखवटे वगैरे काही नाही आहे, तर जसं आहे नारळ आपलं तांब्यावर मांडून माझी पूजा आहे, जसं आहे तशी तुमच्यासोबत, जशी आपली भोळी भाबडी पूजा तुमच्यासोबत शेअर केली, तुम्ही कशी करतात ते पण माझ्यासोबत शेअर करा मैत्रिणींनो. तर माझी पूजा आवडली तर लाईक शेअर, काही चुकलं तर मी कमेंट करून सुद्धा सांगू शकतात, मला काही राग नाही आहे. चुकलं असेल तर मला बी कळेल ना पुढच्या वेळेस की काय आपलं चुकलं आहे किंवा काय त्याच्यात आपण दुरुस्ती करावी. तर चला मैत्रिणींनो, आता वाजले तर 11, पूजा होऊस तर सगळं आवरूस तर 11 वाजले, अजून कपडे राहिले धुवायचे. म्हणलं राहू जा आता 11 वाजता अगोदर आजीकडं जावं लागते, तिचा स्वयंपाक, नंतर यायचं, कपडे धुवायचे, नंतर फराळ करायचा आहे. पण चला असू द्या, आपलं चलत राहतं, एक दिवस देवासाठी नाही देऊ शकत का आपण. कुंकू पडायले नाकावर. सकाळीच उंबरठ्याले पण रांगोळ वगैरे काढून घेतली आणि आपला दिवा तर डेलीच असते. आणि हे आपलं पाणी बाहेर मी जसं की ठेवते ना, तुम्हाला सांगितलेलं आहे मी मैत्रिणींनो, त्या पाण्याबद्दलही तुम्ही बी ठेवत जा जमलं तर. आपली रांगोळी वगैरे झाली, जसं मला येते तसं आपल्या हातानंच रांगोळी मैत्रिणींनो जसं आहे तसं केलेलं आहे. तर मला असं मुळ्याचं वरण बनवायचं होतं मैत्रिणींनो, तर त्याच्यासाठी अगोदर फक्त टोमॅटो, लाल तिखट घातलं आहे, थोडं हळद, थोडंसं तेल घातलं आहे ह्याच्यामध्ये. आता ह्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या किंवा एक शिट्टी झाली की 1-2 मिनटं ठेवून बंद करायचं. आणि नंतर आपला हे असा फ्रेश मुळा मी ह्याचं सगळं वरचं काढून असं व्यवस्थित धुवून घेतलं आहे. नाही खाणं मुलांना तर ओळखूच येत नाही आहे, तुम्ही असं एकदा मुळ्याचं वरून करून बघा. तर हे आता धुवून इथं चिरून ठेवला आहे मी, हे मुळा असा ठेवणार आहे. आता ह्याला काय करणार आहे मी, एक शिट्टी फास्ट गॅसवर आणि नंतर उगं 2 मिनटं ठेवून ह्याला बंद करून घेणार आहे मी. आणि नंतर पुढची प्रोसेस बी दाखवते मी तुम्हाला, पण सांगायले पुन्हा नंतर हे मुळा घालायचा आणि एकच शिट्टी घ्यायची, कारण आता जर टाकला तर उद्या ओळखू येणार नाही, पुरा असा म्हणजे एक चिखल झाल्यासारखं होईल, टेस्ट चव राहत नाही त्याची. त्याच्यामुळे हे नंतर आणि एक शिट्टी घ्यायची हे ठेवल्याच्या नंतर. चला गॅस चालू करून घेते आता मी. तर हे बघा आपलं अर्धवट वरण शिजलं आहे, जसं की तुम्हाला म्हणलं ना 2 शिट्ट्या घेतल्या मी. हे पहा असं अर्धवट म्हणजे अर्ध कच्चं अर्ध पक्का असं शिजलं आहे, तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो. हे पहा पूर्ण नाही शिजलं, असं जसं पाहिजे ना तसं नाही, हे थोडीशी डाळिंबी राहिली तर असं शिजवायचं. आणि ह्याच्यामध्ये आता धुवून व्यवस्थित ठेवलेले ते मुळा घालून घ्यायचा, सॉरी हलवून एकदा. आता ह्याच्या घ्यायच्या 2 शिट्ट्या, एकदम मस्त आणि व्यवस्थित, मुलंसुद्धा खातेत, ओळखूच येत नाही आहे. तर 2 शिट्ट्या. तर इकडं कढई ठेवली आणि ही घेतली भेंडी अशी उभी चिरून, मी लंबी चिरून, खूप मस्त मसाला भेंडी छान होती आहे. आणि त्याच्यासाठी कांदा पण लंबा चिरून घेतला आहे असा लांब लांब. तर चला आता मी फोडणी देऊन घेते.
तर बघा, आपलं मुळ्याचं वरण कसं मस्त शिजलंय, छान सुंदर असे एकदम असं मस्त झाले. टोमॅटो पण सगळे म्हणजे हे झालेत, मॅश झालेत मध्ये. आणि मी हे जे आहेत ना, हे असे काढून घेतलेत, कारण हे भरपूर छान असे शिजलेत. हे पहा, तर ह्याच्यात राहिले तर सगळं असं हे होईल म्हणून हे फोडणी दिल्याच्यानंतर सगळं झाल्यास हे टाकणार आहे मी त्याच्यात. हे पहा, त्याच्यासाठी भरपूर असा लसण आणि कोथिंबीर आणि हिंग घालायचा, खूप मस्त लागते हिंगाची डब्बी. चला, फोडणी देऊन घेते आहे मी आता. मैत्रिणीनं आले तर सगळे. आज कढीपत्ता, कारण कढीपत्ता मी आणलं नाही. कढीपत्त्यावर ना असं म्हणजे इगीन पडल्यासारखं झालं, असं चांगला राहिलं नाही. पानं असे मुकडे मुकडे होऊन बसले तर त्याच्यामुळं हे आपली इथं खीर प्रसादाला, नैवेद्याला. त्याच्यात ड्रायफ्रूटचं पावडर टाकलं आहे, दूध आहे उकळून झालं की आपल्या शेवया टाकून द्यायच्या त्याच्यात, मस्त होते. जिरे मोहऱ्या, थोड्या मेथ्या घातल्या. हे पहा, लसण छान असा लाल झाला का की नंतर थोडंसं तिखट घालायचं, कारण आपण ह्याच्यात पण तिखट घातलं आहे, त्याच्यामुळे जास्त नाही, थोडं घालायचं तिखट. गॅस कमी करायचा, थोडंसं तिखट घातलं, डायरेक्ट वरण घालून घ्यायचं. छान बसली की नाही फोडणी? मस्त. हे आपलं दूध बी उकळलं इकडं. हे टाका बरं शेवया एवढ्या ह्याच्यात. आलेत आता थोडी मदत आलेत, म्हणजे किचन छोटं असल्यामुळं मी त्यांना म्हटलं तेवढ्या शेवया टाका त्याच्यात. छान अशी खीर शिजू द्यायची आता. तरी आपलं वरण जे आहे ना, हे पहा असं झालं. आणि आता हे जे मुळ्याचे तुकडे आहेत ना, हे आता असे टाकून घ्यायचे ह्याच्यात, कारण ते ऑलरेडी शिजलेत ना, त्याच्यामुळं जास्त नाही शिजू द्यायचे. त्याच्यात थोडं मला पाणी घालायचं.
काय ते?
ते मुळ्याचं वरण आहे. तरी दिलं बघा, वरण फोडणी दिले. मीठ टाकते चवीनुसार. करून बघा, खूप मस्त लागतं या, छान होतं आहे. ह्याच्यासोबत भात, जिरा राईस करणार आहे आता, म्हणजे मुलं खातात आवडीनं, लेकरांच्या बी खाण्यात येते. अशी कोथिंबीर. सॉरी, माझा हिंग राहिला घालायचा मैत्रिणीनं ह्याच्यात, विसरले बघा मी. आता हिंगानं अजून छान चव येते.
आता नाही जमत.
हो, आता कसं जमलो.